नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवोदय परीक्षेतील गणित विषयातील संख्यांचे प्रकार या धड्यातील स्वाध्याय क्रमांक 1.4. त्यातील पहिला प्रश्न आहे, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? तर आपण प्रथम 1 ते 20मध्ये येणाऱ्या मूळ संख्या बघूयात. 1 ते 20मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 2, 3, 5, 7, नंतर 11, 13, 17 आणि 19. या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. या सगळ्यांची बेरीज केली तर ती किती येते? तर ती टोटल बेरीज येते 77, 77. हे आपलं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर डीमध्ये. दोन अंकांच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्यांची संख्या किती? दोन अंक असलेल्या म्हणजे 1 ते 100पर्यंत दोन अंकी संख्या येतात, कारण 100पासून 3 अंकी संख्या सुरू होतात म्हणजे 99पर्यंत. 1 ते 9पर्यंत एक अंकी संख्या आहे म्हणजे 10पासून ते 99पर्यंत. तर टोटल किती संख्या आहे? तर 10पासून 99पर्यंत टोटल 90 संख्या आहेत. दोन अंकी संख्या विचारल्या होत्या, तर किती संख्या आहेत? दोन अंकी 90 संख्या आहे. दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने, पुढचा प्रश्न आहे, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मूळ संख्यांचा गुणाकार पाहिजे. आता जर आपण विचार केला 32चा तर ते काय होईल? 16 गुणिले 2 32 होतात. 33चा विचार केला तर 11 गुणिले 3 होतात. 34चा विचार केला तर 17 दुणे 34 होतात, 17 गुणिले 2. आणि 35चा विचार केला तर 7 गुणिले 5 होतात. आता 16 आणि 2 या मूळ संख्या नाही म्हणजे आपलं ऑप्शन पहिला येणार नाही. आता 11 आणि 3 मूळ संख्या आहे, 17 आणि 2 मूळ संख्या आहे, 7 आणि 5 मूळ संख्या आहे. पण विचारले सर्वात लहान संख्या कोणती, तर ह्या तिघांपैकी कोणती सर्वात लहान संख्या आहे? तर 33 ही सगळ्यात लहान संख्या आहे, म्हणून योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी 33. पुढचा प्रश्न बघा, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज, प्राईम नंबर्स, पहिल्या चार जे मूळ संख्या असतील त्यांची बेरीज करायची. मग पहिल्या चार मूळ संख्या कोणत्या आहेत? तर 2, 3, 5 आणि 7 यांची जर बेरीज केली तर ती किती मिळणार आहे आपल्याला? 7 आणि 5 12 आणि 3 15 आणि 2 17 अशी टोटल बेरीज मिळेल. ऑप्शन नंबर डीमध्ये आपल्याला आपलं उत्तर दिसतंय, करेक्ट ऑप्शन असेल ऑप्शन डी 17. पुढचा प्रश्न बघा, जर 36,490 33,490 या संख्येतील 6 आणि 9 यांच्या अंकांची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक. आता मूळ संख्या कोणती आपली? 36,490 ही संख्या आहे आणि नंतर आपल्याला अंकांची अदलाबदल करायची, 6 आणि 9 ह्या दोघांची जागा बदलायची, म्हणजे आपली पुढची संख्या कोणती मिळणार आहे? अदलाबदल करून मिळणारी संख्या तर 3, 6च्या ऐवजी 9 लिहायचा, नंतर 4 आणि 9च्या ऐवजी 6 आणि 0. ही आपली नंतरची अदलाबदल करून मिळणारी संख्या आहे आणि ही आपली मूळ संख्या आहे. ही कुठली संख्या आहे? मूळ संख्या जी आपल्याला दिलेली होती ती मूळ संख्या. यांच्यातलं आपल्याला काय काढायचं आहे तर फरक काढायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. म्हणजे आपण काय करणार तर मोठ्या संख्येतून लहान संख्या म्हणजे 39,660 वजा 36,490 यांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. ते काय असणार आहे उत्तर? तर शून्यातून शून्य गेला 0, 6तून 9 जात नाही, आपल्याला कॅरी घ्यावा लागेल 3, म्हणजे 16तून जर 9 गेले तर आपल्याकडे 7 शिल्लक राहतात. आता 3तून 4 जात नाही, कॅरी घ्यायचा, इथं किती राहणार आहे? 8 राहील. नंतर इथं 13तून 4 गेले तर 9, 8तून 6 वजा केले तर 2 राहतात आणि 3तून 3 गेले तर 0. म्हणजे आपलं योग्य उत्तर आपल्याला काय मिळणार आहे तर 2970 हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे आणि ते आपल्याला ऑप्शन नंबर एमध्ये दिसतंय. 2970 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, पुढीलपैकी कोणती संख्या संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या म्हणजे काय? मूळ संख्या सोडून ज्या संख्या उरलेल्या असतात त्या काय असतात? संयुक्त संख्या. म्हणजे मूळ संख्या सोडून द्यायचं. तर 17 ही मूळ संख्या आहे म्हणून हा आपला ऑप्शन येणार नाही. 29 ही पण मूळ संख्या आहे आणि 97 ही पण मूळ संख्या आहे. ह्या तीन संख्या ज्या आहेत त्या मूळ संख्या आहेत आणि उरलेली 15 ही काय असणार आहे? आपली संयुक्त संख्या असणार आहेत. 15 ही काय असेल? आपली संयुक्त संख्या असेल. म्हणजे आपलं योग्य उत्तर काय आहे तर ऑप्शन सी 15 ही काय असणार आहे? संयुक्त संख्या असणार आहे. आता बघूया पुढचा प्रश्न काय आहे तर 95024 या अंकांचा वापर करून बनणारी किमान 5 अंकी संख्या लिहा. किमान 5 अंकी, किमान म्हणजे लहान 5 अंकी संख्या. या अंकांचा वापर करून लहान संख्या बनवायची. दिलेले अंक लिहून घेतले 9, 5, 0, 2 आणि 4. आपण लहान संख्या बनवताना काय करतो तर लहानाकडून मोठ्या संख्येकडे जायचं, लहान अंकाकडून, म्हणजे 0, 2, 4, 5 आणि 9. पण 0 जर सुरुवातीला लिहिलं तरी 4 अंकी संख्या होते, त्याच्यामुळे 2 आणि 0 यांची जागा बदलवून घ्यायची. म्हणजे आपली ओरिजिनल संख्या काय होणार आहे? 20459 अशी आपली 20,459 ही आपली सगळ्यात लहान संख्या बनणार आहे. या दिलेल्या अंकांपासून 20,459 कुठं दिसते आपल्याला तर ऑप्शन बी मध्ये दिसते. 20,459 हे आपलं योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आपल्या मित्रांकडे. Thank you.